नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. मंडळी, निवडणूक आयोग भाजपची B टीम आहे असं मी नाही तर निवडणूक आयोगावर हा आरोप विरोधकांकडून सतत केला जातोय. आरोप विरोधकांकडून केला जात होता तोवर ठीकच होतं, पण आता याच आशयाचा आवाज सर्वसामान्य जनतेतूनही ऐकू यायला लागलाय. निवडणूक आयोग ही देशाची स्वायत्त संस्था आहे. लोकशाहीचं रक्षण करणं, लोकशाहीची मूल्य जपून ठेवणं हे निवडणूक आयोगाचं कर्तव्य आहे. पण आता तीच स्वायत्त संस्था सत्ताधाऱ्यांच्या दावणीला बांधली गेली आहे का, असे प्रश्न आता निर्माण व्हायला लागलेत. निवडणूक आयोगाबद्दल हे प्रश्न निर्माण होणं हे दुर्दैवी आहे, पण आयोगावर लागलेल्या आरोपात कितपत तथ्य आहे, याची काही पुरावे आहेत का, याची सत्यता काय, या सर्व मुद्द्यांचा डिटेल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला SUBSCRIBE करायला विसरू नका. देशाचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी वोट चोरीचा आरोप करत सरकार आणि निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. राहुल गांधींनी केलेल्या दाव्यामुळे देशात एकच खळबळ उडाली. त्यावर निवडणूक आयोगाने राहुल गांधींच्या आरोपांना खोडून काढण्याऐवजी राहुल गांधींसमोर दोन पर्याय ठेवलेत. पहिला पर्याय, राहुल गांधींनी शपथपत्र दाखल करून ते आरोप सिद्ध करावे किंवा देशाची माफी मागावी. पण याच आशयाचा आरोप भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी सुद्धा केले. त्यांनीही रायबरेली, वायनाड आणि आणखीन काही मतदारसंघातील मतदार यादीतील त्रुटी समोर आणल्यात. पण आयोगाकडून अनुराग ठाकूर यांना कोणत्याही प्रकारचं शपथपत्र दाखल करण्यासाठी सांगितलं गेलं नाही. किंबहुना हा प्रश्न आयोगाच्या प्रमुखांना विचारल्यावर त्यांनी याकडे सर्रासपणे दुर्लक्ष केलं. यामुळे प्रश्न निर्माण झाले की निवडणूक आयोग विरोधी पक्ष नेत्यांसाठी वेगळं मापदंड ठरवतं आणि सत्ताधारी पक्षासाठी वेगळे मापदंड ठरवतं का? हा आरोप काही फक्त याच मुद्द्यापुरता मर्यादित नाहीये. या अगोदरही अशा अनेक घटना घडल्या आहेत. अनेक प्रसंग आहे ज्यावरून हे बोललं जातं की निवडणूक आयोग भाजपला सॉफ्ट कॉर्नर देतं. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात narendra modiंनी राजस्थानच्या बांसवाडा येथे एक वक्तव्य केलं होतं, जिथं त्यांनी काँग्रेसवर गंभीर आरोप केले होते. आणि तो आरोप असा होता की congress सत्तेत असताना म्हणायची की मुसलमानांचा देशाच्या संपत्तीवर पहिला हक्क आहे. तुमचं कमावलेलं घेऊन जास्त मुलं जन्माला घालणाऱ्यांना आणि घुसखोरांना वाटतील. तुमच्या मेहनतीच्या पैशाचा हक्क घुसखोरांकडे गेला तर हे तुम्हाला मान्य असेल का? मोदींच्या या वक्तव्यावरून वादंग उठलं. विरोधकांनी आयोगाकडे धाव घेतली होती, नागरिकांनीही आवाज उठवला होता, पण आयोग यावर पूर्णपणे शांत बसलं. त्यांनी मोदींवर कुठलीही कारवाई केल्याचं दिसलं नाही. या उलट rahul gandhiंनी एखादं वक्तव्य केलं तर त्यांना लगेचच कारणे दाखवा अशी नोटीस दिली जाते. priyanka gandhiंनी पंतप्रधान narendra modiंबद्दल एक वक्तव्य केलं होतं, त्यावर निवडणूक आयोगाने त्यांना तातडीने नोटीस पाठवली होती. इतकंच काय, बंगालच्या मुख्यमंत्री mamta banerjee यांनी कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन केल्याप्रकरणी त्यांच्यावर 24 तासाची प्रचारबंदी लादली गेली होती.
अर्थात मागच्या 10 वर्षांमध्ये निवडणूक प्रचारामध्ये प्रचाराची पातळी खालावली आहे हे मान्यच आहे, पण प्रचार करताना नेते मंडळी नीतिमूल्यांचं, संविधानिक मूल्यांचं किंवा कुठलीही मर्यादा पाळत नाही हे वेगळं सांगायची गरज नाहीये. हे प्रकार सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन्ही बाजूंनी होतात, पण आयोग मात्र विरोधकांवरच कठोर कारवाई करताना दिसतं. यावरून निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांना सॉफ्ट कॉर्नर देतं का असा प्रश्न विचारला जातो. याची काही उदाहरणं सुद्धा देता येऊ शकतात. 2018 साली कर्नाटक विधानसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा निवडणूक आयोगाआधी भाजप नेते amit malviya करतात. यावरून निवडणूक आयोग amit malviya यांना नोटीस पाठवते, त्यांच्याकडून उत्तर मागवतं आणि amit malviya उत्तर देतात. यावर निवडणूक आयोग समाधानी होतं आणि त्यांना थेट क्लीन चिट देतं. तर दुसरीकडे काँग्रेसच्या सोशल मीडिया हेडवर मात्र कारवाई केली जाते. असे अनेक मुद्दे आहेत ज्यामुळे सध्या निवडणूक आयोगावर मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. निवडणूक आयोगाच्या स्वायत्तेवरच प्रश्न उपस्थित केला गेलाय. निवडणूक आयोग पक्षपातीपणा करताय का? कारण हा तोच निवडणूक आयोग आहे ज्याने मोठमोठ्या नेत्यांवर आचारसंहितेचे उल्लंघन केल्यामुळे कारवाई केली आहे. पण आज तोच निवडणूक आयोग सत्ताधारी पक्षासाठी बॅटिंग करतोय असं बोललं जातंय. त्यामुळे निवडणूक आयोगाने निपक्ष राहणं गरजेचं आहे. सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, प्रत्येकाला समान तराजूमध्ये तोलणं हे निवडणूक आयोगाचं कर्तव्य आहे. बाकी याबाबत तुमचं मत काय? निवडणूक आयोग खरंच भाजपची B टीम आहे का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.